नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही, ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षक हो, Latur शहर महानगरपालिकेचे आयुक्त babasahebmanohare यांनी चार एप्रिल रोजी स्वतःच्या घरी डोक्यात पिस्टलमधून गोळी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ते आठवडा झाला असला तरी अद्यापही बोलण्याच्या अवस्थेत नाहीत. त्यांच्यावर मुंबई येथे उपचार चालू आहेत. पण त्या वेळपासून Latur शहर असेल, जिल्हा असेल किंवा राज्यभरातील विविध अधिकारी, पदाधिकारी, राजकारणी, नागरिक, पत्रकार या सर्वांमध्ये एकच चर्चा चालू आहे, ते म्हणजे babasahebmanohare यांनी स्वतःवर गोळी का झाडून घेतली, यामागं नेमकं कारण काय असावं. निश्चितच एखादा व्यक्ती स्वतःला संपवून घेण्याचा प्रयत्न करतो आणि डोक्यात स्वतःच गोळी झाडून घेतो म्हणजे या घटनेमागे काहीतरी कारण असणार आहे, पण ते अद्याप स्पष्ट झालं नाही. पोलिसाकडे अनेकदा बोट दाखवलं जातंय आणि आठवडा झाला तरी पोलीस या प्रकरणात काहीच कसं करत नाही, शोध कसा लावत नाहीत, या कारणाचा शोध कसा लावत नाहीत, अशी विचारणा प्रत्येकजण करीत आहे. पोलीस यंत्रणेशी किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याशी आमची चर्चा झाली तेव्हा त्यांचं असं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये एकतर स्वतः babasahebmanohare, अन्यथा त्यांचे कुटुंबीय, आई असतील, वडील असतील, पत्नी असेल, भाऊ असेल किंवा इतर कुटुंबीय यांनी कोणीतरी रीतसर तक्रार द्यावी लागेल, तरच या मागचं कारण काय आहे या शोधाला वेग मिळू शकतो. झालंय असं की दरम्यानच्या काळात माध्यमामधून अनेक स्वरूपाच्या वेगवेगळ्या बातम्या येत आहेत. एका वृत्तपत्रामध्ये एक बातमी आली की घटनेच्या वेळी babasahebmanohare हे न नशेमध्ये बेधुंद होते, असं म्हणताच येणार नाही. पोलिसांनी गोळीबारानंतर तेथे त्या रूममध्ये ज्या काही वस्तू हस्तगत केल्या किंवा जप्त केल्या किंवा ताब्यात घेतल्या, त्यामध्ये कुठेही दारूच्या बाटल्या जप्त केल्या असं घटनेच्या ठिकाणच्या पंचनाम्यामध्ये असं दिसत नाही किंवा पोलिसांचंही तसं म्हणणं नाही की इथं असं काहीतरी दिसलेलं आहे. याचा अर्थ त्यांनी दारू पिले होते का, हे अजिबात असं म्हणता येणार नाही, कारण त्या संदर्भात त्यांचं मेडिकल झालं नाही आणि मेडिकल आल्याशिवाय किंवा वैद्यकीय तपासणीशिवाय ते दारू पिलेले होते की नाही असं अजिबात म्हणता येत नाही. मग घटनेच्या वेळी ते नशेमध्ये होते असं म्हणणं पूर्णतः चुकीचं असंच वाटतं आहे. आणि वृत्तपत्रातून असंही छापून येतंय किंवा चर्चा होती की त्यांना घटनेच्या अगोदर काही मिनिट एक फोन आला आणि तो शेवटचा फोन होता आणि त्या फोननंतर हे बाबासाहेब मनोहरे यांनी अचानक त्यांच्या डोक्यामध्ये विचार आला आणि त्यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली असंही म्हटलं जात आहे. अनेकदा अशी चर्चा केली जाते आहे की घरामध्ये काही वाद झाला असावा अशी एक चर्चा केली जात आहे आणि अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या माध्यमातून बातम्या जेव्हा येत आहेत तेव्हा खरंच आश्चर्य वाटतंय की त्या या घटनेनंतर अगदी निराधार अशा स्वरूपाच्या बातम्याच कशा येत आहेत. अनेकदा जनतेमध्ये प्रश्न, जनतेतून प्रश्न असा विचारला जात आहे की अमुक वृत्तपत्रामध्ये अशा स्वरूपाची बातमी आली, त्या वृत्तपत्रामध्ये त्या यूट्यूब चॅनलला अशा स्वरूपाची बातमी आली आणि मग ते सतत इतर पत्रकारांना वगैरे अशी विचारणा करतात की या घटनेमागचं कारण नेमकं काय आहे. अशी एखादी घटना झाल्यानंतर कारण हे निश्चितच असणार आहे, पण या बाबासाहेब मनोहरे यांच्या या गोळीबार प्रकरणी पोलिसांना देखील कारण शोधता येणार नाही. अशात आता भादवीनंतर भारतीय न्याय संहिता अशा स्वरूपाचा कायदा आलेला आहे, जे पूर्वीच्या अनेक कलमामध्ये सुधारणा केलेली आहे आणि भादवीमध्ये तीनशे नऊ हे कलम आत्महत्या करण्याचा प्रयत्न झाला तर गुन्हा समजलं जायचं, पण आता बी एन एसमध्ये तशा स्वरूपाची तरतूद कुठेही नाही. आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तर तो गुन्हा नाही. आता बाबासाहेब मनोहरे यांच्या प्रकरणामध्ये त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला पण तो गुन्हा नाही. मग या प्रकरणामध्ये त्यांनी गोळी का झाडून घेतली याचा जर कारणाचा शोध घ्यायचा असेल तर बाबासाहेब मनोहरे यांनी जबाब दिला पाहिजे की अमुक कारणामुळे मी असं केलेलं आहे, किंवा त्यांच्या कुटुंबियांनी असं कुठेतरी एखादी तक्रार दिली पाहिजे की यांच्या यांच्या संशयातून असं असं हे यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. असं झालं तरच यात पोलिसांना तपास करता येणार आहे. अन्यथा हे प्रकरण किती ग गंभीरपणे आज चर्चेला जात असलं तरी किंवा एका कमिशनर या दर्जाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या बाबतीत अशी ही घटना घडलेली असताना आणि राज्यभर या घटनेतून एक अधिकाऱ्यामध्ये देखील वेगळ्या प्रकारची चर्चा चालू असताना जर बाबासाहेब मनोहरे किंवा त्यांचे कुटुंबीय या दोन प्रमुख घटकापैकी कोणीही जर तक्रार देणार नसतील तर हे प्रकरण अक्षरशः चर्चेतच राहील आणि पोलीस पातळीवर या प्रकरणी कुठल्याही स्वरूपाचं तपास होणार नाही असं दिसतं आहे. यासाठी कारण निश्चित काही असणार, पण ते सा कोणीतरी सांगितल्याशिवाय, त्या संदर्भात तक्रार केल्याशिवाय त्याचा तपास करता येणार नाही. विनाकारण एक वेगळ्या स्वरूपाच्या चर्चा चालू आहेत असं या घटनेतून दिसून येत आहे. बाबासाहेब मनोहरे यांच्या आत्महत्या करण्याच्या प्रयत्नाला कारण निश्चित आहे, पण ते स्पष्ट होत नाही हे या संबंध आत्महत्या करण्याच्या प्रकारासंदर्भात आज तरी म्हटलं जाईल. पण या संदर्भात वेगवेगळ्या माध्यमातून पाहिजे तशी चर्चा घडवून आणली जात आहे, पाहिजे तसे आव्हान केलं जात आहे किंवा यूट्यूबला माहिती दिली जात आहे, वृत्तप वृत्तपत्रातून बातम्या येत आहेत. हा प्रकार अक्षरशः चिंताजनक आणि भीतीजनक असा वाटतो आहे. नमस्कार.
Audio Jungle.